नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने ज्यावेळेस आठवड्यातून तीन ते चार वेळा आपण व्हेज जेवण बनवतो आणि व्हेज म्हटलं तर बऱ्याच जणांना वेगवेगळ्या पद्धतीने भाजी कशी बनवायची, त्याचप्रमाणे डाळ कसं बनवायचं हे विचार पडतो. तर अगदी सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला प्लेट आपली म्हणजे थाळी कशी बनवायची व्हेज ते दाखवणार आहे. जशी मी घरगुती बनवत असते त्याच पद्धतीने आपण आज व्हिडिओ बनवणार आहोत. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण डाळपासून सुरुवात करूया. तर मी डाळ बनवायला घेतली आहे आणि एक कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक छोटा चमचा तेल घातलेला आहे. तेल आपण गरम करून घेतलेलं आहे. फोडणीसाठी मी एक छोटा टेबलस्पून राई घेतली आहे, ती घालूया. राई आहे ना थोडीशी आपण तडतडल्यानंतर ह्यामध्ये हिंग पावडर घालणार आहोत. हिंग पावडर एक पाव चमचा घालते. कढीपत्ता, एक मिरची मिक्स करून घेऊया. जिरं एक चमचा. हे सर्व साहित्य घातल्यानंतर आपल्याला एखाद मिनिटासाठी परतवून घ्यायचं आहे. आलं लसूण पेस्ट घेतली आहे ती घालूया. आलं लसूण ना मी ही ठेचून घेतली आहे. जवळजवळ ह्या लसणाच्या तीन पाकळ्या घेतल्या होत्या आणि थोडंसं आलं घेतलं आहे, ते आपण ठेचून घेतलं आणि त्यानंतर फोडणीमध्ये घातलेलं आहे. आता जर का तुम्हाला देवाला नैवेद्य दाखवायचा असेल, लसूण घालत नाही खास फोडणीसाठी, देवाला वापरत सुद्धा नाही नैवेद्यासाठी, तर तुम्ही नाही घातलं तरी सुद्धा चालेल. पण मी जे आज तुम्हाला थाळी दाखवणार आहे ती आपल्याला घरगुती था थाळी आहे, त्याच्यामुळे मी इथे आलं लसूणचा वापर केला आहे. आलं लसूण थोडंसं मी परतवून घेतलं, थोडासा कलर चेंज झाल्यानंतर ह्यामध्ये घालणार आहे एक मीडियम साईजचा कांदा, तो बारीक कट करून घेतलाय तो घालूया. मिक्स करून घेऊया. अगदी झटकेपट बनणारी ही अशी डाळ आहे आणि एकदम टेस्टी लागते. आणि मी कसं नॉर्मली आपण जसं सोमवार, गुरुवार, शनिवार असं आपलं शाक शाकाहारी जेवण असतं जास्त करून, तर अगदी झटकेपट बनणारी अशा ह्या मी रेसिपी आहेत ह्या दाखवत आहे. जशा मी घरामध्येच बनवत असते त्याच पद्धतीने मी डाळ बनवायला लागली आहे आणि टेस्टी लागते. कांदा आहे हा मी तेलावर परतवून घेतलेला आहे. थोडासा कांदा कोमजल्यानंतर ह्यामध्ये मी घालणार आहे टॅमॅटो. टॅमॅटो म्हटलं तर एक मोठं घेतलं होतं आणि उभं असं कट करून घेतलं आहे. हे डाळीसाठी अशा पद्धतीनेच नेहमी आपण टॅमॅटो कापायचं. आणि जर का आपल्याला तडकावली डाळ द्यायची असेल तर आपण त्यावेळेस ना बारीक असं टॅमॅटो कट करतो. आता हे सुद्धा आपण परतून घेऊया. चवीनुसार मीठ मिक्स करून घेऊया.
थोडंसं टॅमॅटो शिजत आलं की ह्यामध्ये पाव चमचा हळद घालते. टॅमॅटो आपल्याला जास्त शिजवायचा नाही आहे, थोडा अख्खच ठेवायचा आहे. आणि हळद जी घातली आहे ना ती खूपसुद्धा आपल्याला घालायची नाही आहे, अगदी थोडीशी घालायची आहे. एक डाळीला कलर आला पाहिजे इतकीच आपण डाळ म्हणजे हळद घालायची आहे. त्यामुळे डाळ आहे ना ती चविष्ट बनते आणि कलर देखील डाळीला खूप छान येतो. म्हणून थोडंसं हे हळद घातल्यानंतर आपण एखाद मिनिटासाठी पुन्हा परतवून घ्यायचं आहे. आता एखाद मिनटं पुन्हा परतवून घेतल्यानंतर ह्यामध्ये मी घालणार आहे डाळ. डाळ म्हटलं तर मी मुगाची डाळ घेतली आहे, तुरीची डाळ घेतली आहे आणि मसूर डाळ, अशा तीन प्रकारच्या ह्या डाळी घेऊन मी एक अर्धा तासासाठी ह्या भिजत घातल्या होत्या. त्यानंतर मी स्वच्छ तीन ते चार पाणी धुवून घेतलं. आता ही डाळ आहे आपण याच्यामध्ये घालूया आणि मिक्स करून घेऊया. आता डाळीचं प्रमाण म्हटलं ना तर जसं तुम्ही तुमच्या घरामध्ये माणसं असतील तशी तुम्ही भिजत घालू शकता. मिक्स करून घेऊया. आता ही मोठ्या शेगडीवर थोडीशी एखाद मिनिटासाठी आपल्याला ही डाळ आहे ही परतवून घ्यायची आहे. आता ह्यामध्ये मी एक मोठा वाटी पाणी घालते. म्हणजे जेवढी आपण डाळ घेतली असेल ना त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घालायचं आहे. आणि त्यानंतर मी ह्यामध्ये अगदी थोडंसं गूळ घालणार आहे. तुम्हाला गूळ आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरीसुद्धा चालेल, पण डाळीला टेस्ट खूप छान येते, त्यामुळे मी अगदी जरासं घातलेला आहे. मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर मी जवळजवळ ह्या कुकरचं झाकण लावून चार शिट्या घेणार आहे आणि डाळ आपली रेडी होणार आहे. कुकरचं आपण झाकण लावून घेऊया आणि चार शिट्या घेऊया. तोपर्यंत आता मी भाजी कट करून घेते. कुकरच्या शिट्या होईपर्यंत मी सर्व भाजी कापून घेतली आहे. आता कुठली भाजी घेतली आहे ती मी दाखवते तुम्हाला. तर मी मिक्स भाजी करणार आहे. मिक्स म्हटलं तर ह्यामध्ये मी वांगी घेतलेली आहेत, ती स्वच्छ धुवून घेतलेत आणि पाण्यामध्ये आपण टाकून घेतले जेणेकरून ही काळी पडू नये. त्याचप्रमाणे ह्यामध्ये आपण घेतले शेगवाच्या शेंगा. शेगवाच्या शेंगा म्हटलं तर भरपूर मार्केटला येतातच. आणि उन्हाळ्याच्या सीझनला सगळ्यात महत्त्वाची टीप म्हटली तर शेंगा कापताना ना सर्वात मध्ये बी असते, त्या बीमध्ये नेहमी फोडून बघा, कारण उन्हाळ्यामध्ये त्याच्यामध्ये कीड असण्याची शक्यता असते. त्याचप्रमाणे आपण वालाच्या गोळे जे मार्केटमध्ये शेंगा मिळतात त्याचे हे गोळे आहेत ते घेतले आहेत. अटकोल घेतले, त्याला अल्कोल देखील म्हणतात, ते त्याची सालं काढून बारीक असे तुकडे कट करून घेतले. त्याप्रमाणे एक बटाटा घेतले, तो सुद्धा सालं काढून कट करून घेतलेला आहे. एक मोठी मिरची घेतली आहे, त्याचे चार तुकडे केलेले आहेत. एक मोठा टॅमॅटो घेतलेला आहे, तो स्वच्छ धुवून ते बारीक असा कट करून घेतला आहे. त्याचप्रमाणे एक मोठा असा कांदा घेतलेला आहे, तो सुद्धा बारीक कट करून घेतलेला आहे आणि कोथिंबीर. तर चला आपण आता भाजी बनवूया. भाजी बनवण्यासाठी मी एक मोठा कुकर घेतला आहे, तुम्ही पातेल्यात सुद्धा ही भाजी करू शकता. एक मोठा पळी तेल घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये फोडणीसाठी मी एक छोटा टेबलस्पून राई घालते, हिंग पावडर पाव चमचा, जिरं एक टेबलस्पून, आलं लसूण पेस्ट घेतली आहे ती घालते. आलं लसूण मी ठेचून घेतलेले आहे, एक चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि थोडंसं आलं घेतलं होतं, थोडासा कढीपत्ता मिक्स करून घेऊया.
एक मिरची घेतली ती घालूया. आता एखाद मिनिटासाठी आपल्याला हे सर्व परतवून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये मी घालते कांदा, मिक्स करून घेऊया. आता एक दोन मिनिटासाठी हा कांदा आहे आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. कांदा कोमजण्यासाठी मी ह्यामध्ये मीठ घालते, मिक्स करून घेऊया. कांदा कोमजल्यानंतर ह्यामध्ये मी घालते टॅमॅटो, ते सुद्धा मिक्स करून घेऊया. कांदा आणि टॅमॅटो मस्त आपण शिजवून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये मी ओला नारळ घेतले खिचून, तो घालायचा आहे. एक दोन चमचे घालायचे. तुम्हाला जर का आवडत नसेल भाजीमध्ये तर तुम्ही नाही घातला तरी सुद्धा चालेल, पण नारळामुळे ना भाजीला छान टेस्ट येते. मिक्स करून घेऊया. आता ह्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालते, मसाला घालूया. एक दोन चमचे मी मसाला घालणार आहे. तुम्हाला जसं तिखट लागेल त्याप्रमाणे तुम्ही घातलं तरी सुद्धा चालेल. एक टेबलस्पून गरम मसाला. गरम मसाला आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केले आहे, तुम्ही बघू शकता. जो व्हेज असा आपण गरम मसाला बनवला तो हा मी ह्याच्या ह्यामध्ये घातलेला आहे. मिक्स करून घेऊया. भाजीसाठी मसाला मस्त असा रेडी झाला आहे. आता सर्व भाजी आहे ही आपण ह्यामध्ये घालून घेऊया. कोथिंबीर कट केली आहे ती सुद्धा घालणार आहे. मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर ह्यामध्ये अगदी मी थोडंसं पुन्हा गूळ घालते. आता तुम्ही बरेच म्हणतील की डाळीमध्ये सुद्धा गूळ घातलाय, भाजीमध्ये सुद्धा गूळ घातलाय, तर शाकाहारी भाजीमध्ये थोडंसं गूळ घातला ना म्हणजे ठराविक भाज्यामध्ये तर टेस्ट खूप छान लागते. आता हे सर्व मिक्स केल्यानंतर आपण एक मस्त अशी वाफ देणार आहोत. आता एक मी वाफ दिली आहे. आता ह्यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी घालणार आहे. खूप भाजीमध्ये पाणी घालायचं नाही, कारण ही भाजी आहे ही आपल्याला सुकी बनवायची आहे. पाणी घातल्यानंतर मी मिक्स करून घेते. आणि आता आपण कुकरला झाकण लावूया आणि एक फक्त दोन आपल्याला शिट्या घ्यायच्या आहेत आणि भाजी आपली रेडी झाली आहे. भाजी होईपर्यंत आपण डाळ शिजली आहे का बघूया. म्हणजे आता कुकर हा पूर्ण थंड झाला आहे डाळीचा आणि त्यानंतर मी झाकण खोललं आणि डाळ देखील मस्त अशी रेडी झाली आहे, बघू शकता, आणि खूप छान शिजली आहे. थोडीशी आता चमच्याने ना आपल्याला अशी मिक्स करून घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे रवी असेल ना तर रवीने फेटून घ्या तरीसुद्धा चालेल. अशी झटकेपट अशी डाळ बनते, जास्त काही वेळ लागत नाही. अगदी आपल्याकडे जर का पाहुणे वगैरे कोणी आले पटकन तर अशा पद्धतीने तुम्ही डाळ बनवून बघा, खूप छान लागते. आता ह्यामध्ये मी कोथिंबीर घालते, त्याचप्रमाणे मी ओला नारळ घालणार आहे. ऑप्शन आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातला तरीसुद्धा चालेल.
मिक्स करून घेऊया. आता ह्यामध्ये जर का तुम्हाला जास्त डाळ वाढवायची असेल तर तुम्ही ह्यामध्ये गरम पाणी घाला थोडंसं आणि डाळ वाढवून घेऊ घेतली तरीसुद्धा चालेल, पण हे परफेक्ट आहे. मला एवढी जाड डाळ लागते त्याच्यामुळे मी ह्यामध्ये काही आता पाणी वगैरे घालणार नाही आहे. आणि मीठ टेस्ट करून बघायचं, जर का मीठ कमी वाटलं तर त्याच्यामध्ये तुम्ही पुन्हा मीठ घातलं तरीसुद्धा चालेल. डाळ बनवून झाली आहे, भाजीसुद्धा आपली रेडी झाली आहे. आता कुकर सुटेपर्यंत आपण भात बनवून घेऊया. भात बनवण्यासाठी मी कोलम तांदूळचा वापर करते. तुमच्या घरात जो उपलब्ध तांदूळ असेल तो घेतला तरीसुद्धा चालेल. मी जवळजवळ हा तीन पाणी स्वच्छ धुवून घेतले, एक पेला मी तांदूळ घेतले, तर मी त्याच मापाने मी दोन पेले पाणी घालणार आहे. बरेच जण भातामध्ये मीठसुद्धा घालतात, मी काही घालत नाही आहे. आणि मी ना भात जो आहे तो कुकरमध्ये करणार आहे, तुम्ही पातेल्यातसुद्धा करू शकता. आता कुकरच्या मी दोन शिट्या घेते आणि भात बनवून घेते. भाजीचा कुकर देखील मस्त असं सुटलेला आहे, भाजीसुद्धा छान झाली आहे. मिक्स करून घेऊया एकदा. भाजी आहे ना मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि भाजीमध्ये पाणी जास्त घातलेलं नाही, त्या भाजी बघा खूप सुंदर झाली आहे, कारण जास्त पाणी घातलं त्या भाजीला चव राहत नाही. आता डाळ देखील आपली मस्त अशी रेडी झालेली आहे. त्याचप्रमाणे शेंगा वांग बटाट्याची भाजीसुद्धा मस्त झाली आहे. आता आपल्याला काय बनवायचं आहे, कोशिंबीर, कारण कोशिंबीर ही सगळ्यात महत्त्वाची आहे. तर मिक्स न कोशिंबीर न बनवता मी आज फक्त काकडीचं रायतं बनवणार आहे, ते आता बघूया आपण. रायतं बनवण्यासाठी मी काकडी घेतली आहे आणि थोडासा हा तोंडाचा भाग आहे तो काढणार, त्याच्यानंतर हा काढलेला आहे. आणि हे ना नेहमी ना हा तोंडाचा भाग नेहमी काकडीवर थोडासा असा घासून घ्यायचा आहे. हे बघा असा फेस निघतो तोपर्यंत थोडासा आपण घासून घ्यायचा, जेणेकरून ही काकडी आहे ती कडू लागत नाही अशा पद्धतीने. आता याची मी सालं काढते आणि त्यानंतर खिचून घेते. बनवण्यासाठी मी एक दोन चमचे दही घेतलेलं आहे आणि आपण थोडंसं असं फेटून घ्यायचं आहे. चमचा साखर घालू, चवीनुसार मीठ घेऊया आणि त्यानंतर ह्यामध्ये घालूया आपण काकडी खिचलेली, कोथिंबीर मिक्स करून घेऊया. मिरची असे बारीक तुकडे केलेले आहेत कट आणि ते घातलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता, जसं तिखट लागेल त्याप्रमाणे. आता वरून देऊया फोडणी. फोडणीसाठी मी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण एक पाव चमचा राई घालूया, जिरा घालूया, हिंग पावडर, कढीपत्ता, रायत्यावर देऊया फोडणी. मिक्स करून घ्या. मस्त असं रायतं रेडी झालेलं आहे आणि भातसुद्धा आपला झालेला आहे. आता मी पापड तळून घेते आणि त्यानंतर आपण प्लेट सजवूया. आता ताट रेडी करण्यासाठी मी सर्वप्रथम भात घेतले एक प्लेटमध्ये आणि ते वाढून घेऊया आपण मस्त असं.
सुटसुटीत असं भात झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. अगदी परफेक्ट मापाने मी हे भात केलं होतं, त्यामुळे मस्त असं मोकळं असं झालं आहे आणि खूप सुंदर असं झालं आहे. शिजलेलं सुद्धा छान आहे बघा, एकदम मस्त असं झालेलं आहे. त्यानंतर भाजी ती सुद्धा वाढते. नेहमी भाजी आहे ही आपण उजव्या हातावर वाढतो. डाळ बरेच जण वाटीमध्ये डाळ घेतात, त्यामुळे मी वाटीमध्येच डाळ दिली आहे. थोडीशी अशी भातावर घालते. रायतं रायतंसुद्धा मी वाटीमध्येच ठेवणार आहे, कारण दह्याला कसं पाणी सुटतं आणि मग ते सर्व भातामध्ये किंवा भाजीमध्ये मिक्स होते. आणि अशा पद्धतीने जर का दह्याला पाणी सुटलं ना तर ते पिण्यासाठी खूप छान वाटतं अधूनमधून, म्हणून खास आपण वाटीमध्येच घ्यायचं. लोणचं आंबट गोड असं मी लोणचं भरलेलं आहे, आपल्या चॅनलवर व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. लिंबू, कारण डाळ म्हटली तर डाळीवर लिंबू पिळलं ना का खूप छान लागते, म्हणून लिंबू नेहमी आम्ही वापरतो. थोडंसं भातावर तूप घालायचं, दोन घास अधिकच जातात. आणि ज्यांना तूप नसेल आवडत ना त्यांनी नाही घातलं तरीसुद्धा चालेल, पण डाळीसोबत तूप मस्त ते एक नंबर. त्याचप्रमाणे पापड, पापड म्हटले तर तुमच्याकडे जे आवडतील ते तुम्ही घ्या. माझ्याकडे मी उडदाचे पापड, त्याचप्रमाणे माझ्याकडे तांदळाचा पापड आहे टॅमॅटोचा, तो घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे अगदी साधी आणि सोपी आपली आज प्लेट रेडी झालेली आहे. आज मी तुम्हाला अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने नॉर्मल अशी आज आपण व्हेज थाळी बनवली आहे. ती कशी वाटली ती मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा आणि जर कोणी चॅनल नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या आणि बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होईल तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा आपल्या व्हिडिओ बघायला मिळतील रेसिपीच्या. आणि भरपूर असं शेअर केल्यामुळे आपल्या चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.